गुड मॉर्निंग मंडळी. तर काल आमचो शिर्डीत पहिलो दिवस झालो. तर आज आम्ही चाललो शनी शिंगणापूर. तर तुमका दाखवतोय शनी शिंगणापूरचो दिवस कसो जातलो. आणि आज शनिवार पण हा, म्हणजे शनिदेवाचो वार पण हा. तर आता आपण लगेच चाललो. इकडून म्हाका वाटतं 1-1.5 तास लागता. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, मध्ये काय काय होतं तर आपण तुमका नक्की दाखवतोय.
तर आता आमचो दुसऱ्या दिवसाचो प्रवास सुरू झालो. तर आता आम्ही चाललो शनी शिंगणापूर. शिर्डी टू शनी शिंगणापूर 1-1.5 तासात आपण पोचतो. तर आता आपण पोचत दिलो. तर तिकडे जाऊन ना थोडाफार मी तुमका इन्फॉर्मेशनही दितय की तिकडे काय करू व्हया, काय करू नये. तर आम्ही आता लगेचच पोचलो. तर आम्ही ना तिकडे जाऊन शनिदेवाक अर्पण करूक तेल घेतला आणि तीळ घेतलेले. तर तिकडे ना तुमका भरपूर काय काय दितात, तर पुढे व्हिडिओ हा तुमका दाखवतोय, पण ता सगळा घेवची काय गरज नाही, कारण देवळात फक्त ना तुम्ही पाया पडू शकतात. आणि तेल तुमका नेवचा असला ना तर 500 रुपये पर पर्सन हा, त्याच्यामुळे काय घेऊन जाऊची गरज नाही. तुम्ही तेल ना छोटी बॉटल घेऊन बाहेर हे करू शकतात. तिकडे मोठी भांडी ठेवलेली आहेत, त्याच्यात तुम्ही टाकू शकतात. तर तुमका थंय खूप काय काय सामान दितले ह्या द्या, पण तुमका काय घेवची गरज ना. म्हणजे काय माहिती आहे की स्कॅम टायपाच आहा की हे तुमका सांगतात ह्या घ्या त्या घ्या, पण मेन मेन जा देऊळ हा ना त्याच्यात तुमका काही घेऊन जाव येईना नाही. आणि जर जावचंच असला तर आतमध्ये एंट्री पर पर्सन 500 रुपयाची असा. म्हणजे इकडून तुमका सगळा सामान घेवचा लागता आणि आत देवाक चढवक पण ना 500 रुपये दिवचे लागतात. तर एक बाहेर शॉपवाला तुमका सगळी माहिती दिते आणि दाखवते बघ.
मूर्ती आहे. मंदिरात पंडित, पुजारी, ब्राह्मण वगैरे कोणी नसतं. शनिदेवाची पूजा आपल्या स्वतःच्या हाताने केली जाते. पूजा जी आहे आपल्या नावावर राशीने पूजा केली जाते, गोत्राने पूजा होत नाही शनिदेवाची. समजलं? हे काळा कापड आणि रुईचा हार हे आपला आपला नाव राशी बोलून त्रिशापाशी अर्पण करून द्यायचा. खाली नारळ आहे. या वर्षात तुमचा जर फर्स्ट टाइम असेल, नारळ फोडायचा नाही, आणायचा नाही. नारळ आपल्या डोक्याला 7 वेळेस लावून नारळ पूर्ण अर्पण करून द्यायचं. अगरबत्ती हवनाकुंडमध्ये जाळा, फुलं आणि तेल देवाला व्हायचं. शनी मंदिर म्हणजे पैसा, सोनं, चांदी दान करीत नाही, लोहा दान केलं जातं. ते तुमच्या डोक्याला 3 वेळेस लावून चरण पादुकापाशी अर्पण करून द्या. ह्याच्यात तुमच्यासाठी 6 वस्तू तुम्हाला घरी न्यायला येते. हे चरण पादुकाला लावून आपल्या घरी घेऊन जायचे 6 वस्तू. घरी नेल्यावर नजर भावली, आपल्या घरात, गाडी, दुकानात उलटी लावा, कोणाची वाईट नजर लागत नाही. शनी धागा आपल्या गळ्यात न हातात घाला, 1 महिन्यानंतर वाहत्या पाण्यात सोडून द्या, हातात न तर गळ्यात घाला. घोड्याचा नाल असतो आपल्या दरवाजाला लावायची युवा आकाराने. हे आपल्या घरच्या पूजा मंदिरमध्ये ठेवा, लेडीज जन दोन्ही पूजा करू शकते घरात आपल्या. हे आपलं पर्स पॉकेटमध्ये ठेवा. नवग्रह यंत्र असतो आपल्या कपाटात, तिजोरीत, अलमारीत ठेवा. तुमचं या वर्षात फर्स्ट टाइम आहे, सेकंड टाइम आहे?
याचा फर्स्ट टाइमचा पूर्ण अभिषेक ताट घेतलं 350 रुपयाचा असतो. सिल्वर कॉईन नाही घेतलं 250 रुपयाचा असतो. घोड्याचा नाल पण नाही घेतलं 150 रुपयाचा. पूजा ताट घेतल्यानंतर सूर्यदेवाला नमस्कार घालून हरिओम शनी हरिओम शनी बोलत जायचं. काय म्हणायचं? हे आहे का आपल्या घरी? नसेल तर घेऊन जा, चांगला असतं. बोला.
तर आम्ही काय जास्त काय तिकडे घेऊक नाही. आम्ही आता चाललो देवळात. आम्ही फक्त एक तेलाची बॉटल आणि तीळ घेतले. तर आता आतमध्ये आपण जाऊया. हा व्हिडिओ ना दोन पार्टमध्ये येतलो, जरा मोठो हा, त्याच्यामुळे दोन पार्टमध्ये व्हिडिओ येतलो. तर ही डायरेक्ट आतमध्ये जाऊक मेळता. इकडून तुमका पुढे गेल्यानंतर ना एंट्री हा, आतमध्ये जाऊक 500 रुपये पर पर्सन. त्याच्यामुळे जर समजा तुमका जर काही तेल वगैरे टाकूचा असला शनिदेवावर तर तुमका ना पर पर्सन 500 रुपये दिवचा लागता. तर आम्ही छोटे छोटे बॉटल घेतले आणि आम्ही तिकडे निघालो देवळात जाऊक. तर आपण ना लगेचच देवळात पोचतो. तिकडे ना भरपूर जुनं मंदिर हा, मस्त मंदिर हा, कोरीव काम वगैरे पण मस्त असा. तर आता आपण तुमका दाखवते, दर्शन पण तुमका दितय. तर इकडे ना ह्या देवळांच्या बाहेर स्कॅम भरपूर चलतात, पण आपणाक जा होया ना आपण ताच घ्यायचा. आम्ही फक्त बघा तीळ आणि तेलाची छोटी बॉटल घेतली. ती ना बाहेर तुमका मोठी भांडी ठेवलेली आहेत, त्याच्यात टाकूक मेळता. तर आम्ही म्हणान काही जास्त घेऊक नाही. आणि आता आम्ही बघा देवळात पोचलो. इकडे पाय वगैरे धुवून देवळाच्या दिशेने जाऊचा लागता. तर हे बघा, हयसून तुमका बघू शकता, तिकडे TV लावलेली असा. तर तिकडे पण तुमका स्क्रीनवर सगळा दिसता. तर इकडे पाय धुवून ना देवळात जाऊचा लागता. तर इकडे आम्ही पाय धुवून देवळाकडे निघालो. तर हो व्हिडिओ ना दोन पार्टमध्ये येतलो, कारण जरा व्हिडिओ मोठो होतो. दुसऱ्या पार्टमध्ये तुमका मी ते नऊ ग्रह आहात ते पण त्यांचं पण एक टूर दाखवतोय. इकडे साईडीक नऊ आहात ते, ते पण मी तुमका दाखवतोय. तर आता आम्ही आतमध्ये जातो आणि ह्याच्या पुढचो पार्टमध्ये तुमका सगळा दर्शन वगैरे दाखवतोय मी, आम्ही कसा घेतला ता. आणि शनिदेवांची पण तुमका एक व्हिडिओ दाखवतोय. तर दुसरं पण पार्ट तुम्ही नक्की पूर्ण बघा, त्यात तुमका मी सगळा दर्शन वगैरे कसा घेतला ता दाखवतोय. आणि इकडे नऊ ग्रह आहात, त्या नऊ ग्रहाची पण टूर दाखवतोय. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.